रोलर पूजन कार्यक्रम ज्यांच्या हस्ते झाला ते आदरणीय नेते, ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार किरणजी लहामटे साहेब, कार्यक्रमासाठी मुद्दा म्हणून उपस्थित असलेले नव्याने ज्यांची नियुक्ती झाली ते राज्याचे किसान सेलचे अध्यक्ष मनकरजी साहेब, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले शेतकरी संघटनेचे युवा नेते सुरेशजी नवले, उपस्थित असलेले शिवसेनेचे या विभागातील नगरसेवक आपले नवनाथ शेटे, सर्वच असलेले उपस्थित कारखान्याचे उपस्थित असलेले सर्व माझे ज्येष्ठ सहकारी संचालक मंडळ, उपस्थित असलेल्या संचालिका, कारखान्याचे कार्यकारी संचालक कापडणीस साहेब, उपस्थित सर्व असलेले खातेप्रमुख आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्यांच्यावर सगळीच मदार आहे, कारण हा कारखाना वेळेत फिटिंग करून चालू करायचा आहे, ते उपस्थित असलेले सर्व कामगार बंधूंनो, मित्रांनो, आपला हा 32वा गळीत हंगाम आपल्याला घ्यायचा आहे. आर्थिक अडचणी फार आहेत. मागच्या वर्षी याच पद्धतीने आपल्याला आर्थिक अडचण मोठ्या प्रमाणात होती, परंतु अजितदादा यांच्या सहकार्याने आणि सातत्याने आमदार लहामटे साहेबांनी आणि गायकर साहेबांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि म्हणून आपल्याला त्या काळामध्ये काही NCDCचं कर्ज मिळालं आणि त्यामधून तो कारखाना आपण 2 वर्षे चालवला. मित्रांनो, सध्या कारखान्यांमध्ये फार मोठी स्पर्धा लागलेली आणि कच्च्या मालाशिवाय पक्का माल तयार होत नाही. विशेष म्हणजे हे वर्ष तर अतिन कठीण आहे, कारण आपल्याकडे ऊसाचं क्षेत्र फार कमी घटलेलं आहे. म्हणून आपल्यावर जी जबाबदारी आहे, ऊस वाढवणं हा महत्त्वाचा विभाग आपल्याला तयार केलेला आहे. त्यासाठी संचालक बोर्डाने चांगला निर्णय घेतला आहे का जो शेतकरी ऊस लावेल त्याला घरपोच बेणं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्याच्याकडं बेणं असेल त्याला 6,000 रुपये परतीच्या याच्यावर बिगर व्याजी त्याला पैसे दिले जाणार आहे. आपण कंपोस्ट खत तयार करतोय आणि म्हणून आपल्या विभागामध्ये आडसाली क्षेत्र फार कमी आहे. ते आडसाली क्षेत्र वाढवण्याच्या दृष्टीनं प्रोत्साहनपर योजना म्हणून आपण हे आपलं कंपोस्ट खत आहे ते 10 गोण्या मोफत आणि 10 गोण्या आपल्या विक्री भावानं अशा पद्धतीचा आपण ऊसवाढीच्या कार्यक्रमासाठी आपण सगळे तयार झालेलो आहे. आपली सगळ्यांची जबाबदारी, कारण ऊस वाढला तरच ह्या सगळ्या कर्जाच्या गरक्यातून आपण बाजूला होणार आहे. आमच्या संचालक बोर्डाने आदरणीय गायकर साहेब आणि आ.लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली 3 वर्षे आम्ही गणिताचं हे केलेलं आहे. 3 वर्षामध्ये प्रत्येक गोष्टीवर काटकसर करून या पद्धतीने आपण कारखाना चालवलेला आहे. ह्या वर्षी तर आपल्याला अजूनही काटकसर करावं लागणार आहे, कारण पैशाची उपलब्धतासुद्धा आपल्याला कमी आहे. पण कारखाना नाही चालला तर भवितव्य फार अवघड होणार आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं कामगारांची गरज आहे, सभासदांची गरज आहे. सगळ्यांनी समन्वयानं जर चालवलं तर मला वाटतं हे चक्र सातत्यानं चालू राहणार आहे. आणि फक्त 2 वर्ष आपल्याला अडचण आहे, त्याचे पुढचे जे वर्ष आहे, कारण ह्या तालुक्यामध्ये उत्तम प्रकारचं ऊसवाढीचं पोटेन्शियल निर्माण झालेलं आहे. मुळाखोऱ्यात गेलं तर सातत्यानं आता आपण पाहिलं का 2 वर्षापासून सातत्यानं पाणी राहतं, त्याच्यामुळं तिकडंसुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करून कसाही लाख टन ऊस उभा राहील या पद्धतीचं नियोजन आपण करतोय. प्रवरेमध्ये दोन्ही कॅनॉल चालू झालेले आणि त्याच्याबरोबर उच्चस्तरीय दोन्ही कॅनॉल चालू झालेले. मागच्या वर्षी कॅनॉल चालू नव्हते, पण ह्या वर्षी कॅनॉल चालल्यामुळं जमिनीतली वॉटर लेवल वाढलेली आणि आपल्याला खात्री आहे, प्रत्येकाने थोडं थोडं मनावर जरी धरलं, उद्या कामगार असो, शेतकरी असो, कोणीही असो, प्रत्येकाने आपला कारखाना आहे, आपण ऊस वाढवला पाहिजे ही भूमिका आपण प्रत्येकानं घेतली पाहिजे. आणि म्हणून या पद्धतीनं जर काम केलं तर मला वाटतं ज्या अडचणी आल्या त्या अडचणीला निश्चित मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमदार साहेबांनी तर एवढं काम केलेलं आहे, मागचा सीजनसुद्धा आपल्याला पार पाडण्यासाठी चांगली मदत झाली आणि ह्या वर्षीसुद्धा जी अडचण आलेली आहे तिलासुद्धा ती अडचण दूर होण्याच्या दृष्टीने आम्ही 2 दिवस गायकर साहेब आम्ही सातत्याने त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो.
दादानी ह्या परिस्थितीतसुद्धा आपल्याला मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आज लेबरची जी काही आपल्याला महत्त्वाची गरज आहे, कारण लेबरचे पैसे लवकर जर नाही गेले तर परत आपल्याला लेबर मिळणार नाही. उद्या पैसे येतील, सगळ्या गोष्टी होतील, ऊस राहील, परंतु जर ऊस तोडीचं लेबर आलं नाही तर सगळा सीजन आपला कार्यक्रम कोलॅप्स झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण लेबरच्या बाबतीमध्ये अग्रक्रमानं ह्यावेळेस पहिला हप्ता वाटलेला आहे, त्यांची पुढच्या हप्त्याची व्यवस्था निश्चित होईल. आणि या पद्धतीने आपल्यालासुद्धा कामगार बंधूंना मी सांगतो का जो निर्णय घेतलेला आहे तो तुमच्या हिताचा निर्णय, सगळ्यांनी त्याच्या मागं ठाम राहावं. का प्रत्येकजण रिटायर जरी झाला पुढं भविष्यात तर त्याचे पैसे उपलब्ध झाले पाहिजे, ते लवकर पैसे त्याला मिळाले पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि म्हणून आपण सुद्धा त्याला साथ द्यावी. या निमित्तानं साहेब इथं आमदार साहेब आलेत, रस्त्याची एवढी मोठी अडचण होती, मला वाटलं नाही, मी बरेच कारखाने पाहायला गेलो, पण कॉन्क्रीटचे रस्ते असलेले साखर कारखान्यावर जायला पहिला फक्त आपला कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आणि म्हणून साहेबांचे जेवढे आभार मानावं तेवढे कमी. मित्रांनो, 23 कोटी रुपये दिले, साधी गोष्ट नाही, आणि खिंडीपर्यंत नाही. आता तर मला बोलता बोलता त्यांनी सांगितलं का आपलं हेलिपॅडची जी जागा आहे तिथपर्यंत पूर्ण कॉन्क्रीट करायचं आणि व्यवस्थित जी काही पुढं अडचण येईल त्याच्यासाठी सुद्धा ते तजवीज करणार आहे, कारण टायर चालले पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं त्यांनी हातात घेतलेलं आहे. आणि मला खात्री, जिथं जिथं त्यांनी काम हातात घेतलं ते पूर्णत्वात नेलेलं आहे आणि आपल्या डोळ्यांनी आपण ते सगळं पाहिलेलं आहे. कामाचा माणूस म्हणून त्यांची प्रतिमा आज तयार झालेली आहे. आपण सगळे एकमुखानं एक विचारानं त्यांच्या पाठीमागं राहावा एवढीच या निमित्तानं आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा.